दादा ते काय केलंय, अमेझॉन कंपनीमध्ये जॉब लावतो म्हणले होते, घर घरी बसल्या पॅकिंगचं काम आहे म्हणत होते.
हा हा.
दादा ते त्यांना मी ते अडीच हजार पाठवले होते ते, तरी पण ते पॅकिंगचं काम काय लागलं नाही बघा दादा ते.
अच्छा, किती रुपये भरले होते?
अडीच हजार रुपये भरले होते दादा मी.
अडीच हजार रुपये भरले होते का काम लावतो म्हणून? पुण्यामध्ये कुठे?
हो दादा, पुण्यामध्ये मी भीमा कोरेगाव.
अच्छा.
पेरणी फाटा. हा, ते अजून पण नाही आले.
मग त्या समोर समोर जाऊन भेटला होता का तू त्यांना?
हा, नाही सोबत नाही भेटलो त्यांना. मी ट्रस्ट हे करण्यासाठी काय आहे म्हणलं तुम्हाला, त्यांनी पॅन कार्ड वगैरे पाठवलं होतं व्हॉट्सअपला दादा.
हा हा.
हा.
अच्छा, ते मराठीमध्ये बोलताय का हिंदीमध्ये?
ते हिंदीमध्ये बोलते दादा ते. अ, आपण बघा ना दादा, मी गावा खेड्यामधून आलोय, नांदेडचा आहे मी.
हिंदीमध्ये बोलताय का?
पण पुण्याला जॉबसाठी आलो होतो.
हा.
माझं लग्न वगैरे झालंय, त्यामुळे मोठ्या भावाचं लग्न राहिले, त्यासाठी आलो होतो मी इकडंच. आता मोठ्या भावाचं लग्न होऊन नंतर मी गावाकडे जाणार होतो, पण पुण्याला प्रॉपर आलो होतो इकडं कामासाठी.
तू नंबर कुठे भेटला त्यांचा?
अं, दादा त्यांनी म्हणजे ते मी वर्क इंडिया आहे ना जे ती,
हा हा.
त्याच्याहून शोधून काढला होता नंबर त्यांचा. त्यांनी अं, लागते म्हणले होते अमेझॉन कंपनीमध्ये पॅकिंगचं काम.
हा हा.
त्यांना हे सांगितलं होतं, तर ते म्हणजे दोन अडीच हजार रुपये भरावे लागतात म्हणले होते.
हा हा.
हा.
अच्छा, मग अ, किती दिवस झाले त्यांना पैसे भरून तुम्ही?
दादा तरी दोन तीन दिवस होते दादा. त्यांना आधी तीनशे रुपये पाठवायला सांगितले होते, नंतर मग आज दीड हजार रुपये पाठवायला सांगितले होते, आणि परत आज दुपारी त्यांनी सातशे रुपये पाठवायला सांगितले होते दादा.
मग तू किती पाठवले सगळे?
मी तरी अडीच हजार रुपये पाठ पाठवले, जवळपास अडीच हजार रुपये त्यांना.
अच्छा.
हा.
चालतंय, त्यांना एक रुपया पण पाठवू नको. तुझ्यासोबत त्यांनी फसवणूक केलेली आहे.
हो दादा.
अं, नाव नाव काय त्या व्यक्तीचं?
दादा त्यांना तुम्हाला काय करतो, त्यांचे समजा पॅन कार्ड वगैरे त्यांनी पाठवलेलं आहे, ते तुम्हाला पाठवते दादा तुम्हाला.
हा. अच्छा, आणि तुझं नाव काय आहे?
माझं नाव सचिन साखरे आहे दादा.
प्रॉपर कुठला आहे?
मी प्रॉपर नांदेडचा आहे.
अच्छा, पुण्यामध्ये कामासाठी आला होता.
हा, कामासाठी आलो होतो दादा ते. मग
अच्छा, मग अरे कुठेतरी दुसरीकडे बघायचं नाही, असल्या फ्रॉडच्या नादीला कशाला लागू?
दादा ते माहिती नव्हतं ना आपल्याला, आपल्या इकडे जॉब जॉबच्या यानं आलो होतो आपण आशेने. ते माहिती नव्हतं ना हे असे येतं म्हणून.
हा हा. नाही, भरपूर फसवणूक ऑनलाईन आहे ना, भरपूर फसवणूक चालू आहे.
हो ना दादा, तेच माहिती नव्हतं आपल्याला, ऑनलाईन फसवणूक होते म्हणून. मी म्हटलं चांगलं होईल, ते तीस हजार पेमेंट म्हणत होते, ॲडव्हान्स पेमेंट तुम्हाला दहा हजार भेटेल म्हणत होते. मी म्हटलं चांगलं करता येईल बाबा घर घरी बसल्या.
हा हा. त्या त्याचा नंबर वगैरे लागतोय का?
हा. नंबर वगैरे आहे त्यांचा, लागतोय दादा ते.
अच्छा.
त्यांना कॉन्फरन्स वरती घेतल्यावरती ते उचलत नाहीत दादा, ते कॉल उचलून झालेत आता माझं. तुमचा कॉल उचलीन तुम्हाला, तुम्ही जर तुम्हाला नंबर पाठवू का त्यांना, सेंड करू का तुमचा नंबर?
चालते, मला व्हॉट्सअपला काय काय तुम्हाला पाठवलंय तेवढं पाठवा मला, बोलतो मी त्यांना. माझी खूप जेवढी हेल्प होते का तेवढी हेल्प करतो.
हो दादा.
हो चालेल. हॅलो. हेलो.
हेलो जी बोलिए।
अ, किशोर वानी बात कर रहे हैं ना?
कौन
किशोर वानी बात कर रहे हैं ना?
बोलिए?
विशाल भंडारे बात कर रहा हूँ मैं टाइगर ग्रुप से. सचिन ठाकरे के पास से आपने अढ़ाई हजार रुपए लिए ना काम के वास्ते?
हाँ
क्या नहीं लिए? दो हजार पाँच सौ रुपए लिए ना?
जी।
हाँ, फिर उस बच्चे का पैसा रिटर्न कीजिए ना, उसको नहीं करने का. हेलो. हाँ.
आठ सौ से डिलीवरी हो जाएगा, पैसा भी रिटर्न हो जाएगा.
अरे क्या पैसा रिटर्न हो जाएगा? कहाँ के तू प्रॉपर?
गाली नहीं देने का, ठीक है?
अरे तेरे
वहीं से उठा देगा तेरे को, मालूम है किससे बात हो रही?
अरे अरे ते, तेरा बाप हूँ मैं, समझ में आया ना? तेरा बाप हूँ मैं, विशाल भंडारे तेरा बाप हूँ मैं.
तेरा दा तेरा बाप
यूट्यूब पे जाके सर्च कर तू, तेरे बाप से बात हो रही तेरी. तेरे ऐसे फंसाता क्या? हिजड़े जैसे पैसे कमाता क्या? गोर गरीबों को लूटता क्या?
मैं।
अरे जो बच्चे बाहर से आते हैं काम मांगने के लिए तो ऑनलाइन उनकी फसवणूक करता मादरचोद. तेरे घर में क्या यही सिखाया है क्या तुझे? तेरी माँ आज क्या हिजड़े पैसे कमाते? अरे उसका पैसा रिटर्न कर दे, तुझे मैं प्यार से बोल रहा हूँ, नहीं तो तू जाए ना वहां कर तेरे गान में गोळ्या डाल दूं. माझं बोलणं झालं त्यांच्यासोबत.
हा.
ते इथले नसतात बघ,
हा दादा.
ते बाहेरचे असतात. जे तुला सांगताय ना लोकेशन, ते प्रॉपर इथले नाहीत, ते बाहेरचे असतात.
हा हा.
ते असंच फसवतात. एकदा फक्त ते पैसे काढून घेतात तुमच्याकडनं, तुम त्याच्यानंतर तुमचा नंबर ब्लॉक करून टाकतात ते.
बघा ना दादा, मी त्यांना अडीच हजार रुपये पाठवले होते, तरी पण त्यांनी आता काम लावायचं काम आहे की नाही, ते म्हणते तुमचं लोकेशन पशीच आहे, जवळ आहे म्हणत होते ते.
अरे तुला असंच बोलणार ते, तुला असंच बोलून फसवणार, तुला म्हणणार पैसे पाठव, हे कर ते कर. जोपर्यंत तुझ्याकडून पैसे निघतात ना तोपर्यंत तुला गोड बोलून पैसे काढणार ते.
हा.
आणि तू किती त्यांना काही केलं ना तरी तुझे ते पैसे पण रिटर्न टाकत नाहीयेत आणि तुला काही पण काही पण देत नाहीयेत.
हा.
तुझ्या मित्रांना वगैरे सांग याच्यावरती पैसे टाकू नका. आणि तुला फोन आला का डायरेक्ट शिव्या घाल त्यांना.
बरं दादा. त्यांना वाटलं मी पोलीस कंप्लीट करेन म्हटलं तर ते म्हणत होते करा म्हणत होते, काही काम काही होत नाही म्हणत होते.
ओके ओके. अरे मग ते इथले नाही येतच ना, त्यांचा ठिकाणा पण सापडत नाहीये.
हा.
हम्म.
तर दादा त्यांना काय सांगू आता, आपण शेतकरी माणसं आहे. आता त्यांना एवढं पण सांगितलं की माझी परिस्थिती बरोबर नाही, तरी पण मी तुम्हाला पाठवतोय, कारण की आम्हाला जॉब हवा आहे त्यामुळं पाठवतोय म्हणतो, तरी पण ते काय सांगू आता.
आता तुला तुला फोन आला का त्यांचा, तुला जेवढ्या शिव्या येतात ना तेवढ्या शिव्या घाल त्यांना.
हा.
हा ठीक आहे. आणि तुझ्या मित्रांना वगैरे सांग त्याच्यावर पैसे पाठवू नका, फ्रॉड आहे म्हणून.
बरं दादा.
ओके ओके चालतंय.
ठीक.